रमेश पाटील बोलताय का?
हो. एक प्रश्न विचार बघा.
हम्म.
तुम्ही खरं अगर मला एकच प्रश्नाचं उत्तर द्यायचं तुम्ही.
हा, बोला की.
जात विचारणं बाबी, तुम्ही कोणत्या समाजातून येतात?
नाही, जात सांगू शकत नाही, मी ओबीसी समाजातून येतो. का तुम्ही महानगरपालिकेला बॅनर लावले होते की बायको मिळेल का बायको, तिथं नाही समाधान झालं तुमचं?
हो ना, मला सर्व भेटले ना, सगळे भेटले ना मला, सर्व समाजाचे भेटले ना मला, असं काही नाही ना बोलायचं.
तिथं नाही समाधान झालं? नाही नाही, तिथं नाही समाधान झालं का तुमचं?
अहो बाबा,
औरंगाबादला 2022 मध्ये तुम्ही बायको मिळेल का बायको म्हणून बॅनर लावणारे तुम्ही आणि ओबीसी समाजाला शिवाय देता.
हो ना, मग सगळ्यांनी फोन केला ना मला.
हा,
नाही नाही, सर्वांनी फोन केला मला.
अहो पाटील साहेब, जर आपलं व्यवस्थित बोलायचं असतं, आपण जर बॅनर लावणारी माणसं ओबीसी समाजाची आयमाय वर काढता.
हा. हा.
हा,
कोण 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 ओबीसीचा काय संबंध आला तिथं?
अहो तुम्ही किती वेळा किती जणांना फोन केलेत, काय केले ते आमच्याकडे डिटेल आहे.
दादा ऐका, तुम्हाला एक सांगू का, आम्ही जरी मराठा असलो ना, तुम्ही आमच्या घरी येऊन बघा.
हा, बोला.
आमच्या ना दोन बाबांनी लव्ह मॅरेज केलेलं आहे, एकाने मारवाडी पण केलेलं आहे.
अहो लव्ह मॅरेज करू द्या, काही करू द्या, पण तुम्ही कशाला जोर लावला होता मध्ये फोन करून ह्याला दम दे, त्याला दम दे, त्याला शिव्या दे?
ऐका ना, हा, एक काम करा, तुम्ही लावा ना मग, तुम्ही द्या ना मग शिंदे साहेबांना दम लावा तुम्ही.
अहो शिंदे साहेब, तुम्हाला असले धंदे येतात, आम्हाला नाही जमत.
कशाला दिला अर्जुन तू?
स्वतः धंदे करता ते. ह्या ओबीसीचा बारीक समाजाचा नेता बघायचा, त्याला फोन करायचं, दम द्यायचं, असले धंदे बंद करा आता.
तर तेच म्हणतो ना मग, तुम्हाला तेच विचार बारीक समज.
नाही नाही, धंदे बंद करा ते करा ना आता.
बर,
एकनाथ शिंदेला करा, पाटील उपोषणाला बसल्यात परत, का नाही जाब नाही विचारू शकत तुम्ही?
करू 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 करू, 100% करू, 100% करू करू करू.
हा, का नाही करू शकत दोन्ही? कधी आतापर्यंत तुमचं?